जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, सियापती रामचंद्र की जय, नमो पार्वती पते हर हर आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की। की एकोणीसशे सत्तेचाळीस पासून काश्मीरचा प्रश्न हा काही राजकीय नेत्यांनी आणि काही बाहेरचे जे देश आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून आणि भारतातल्या सगळ्या लोकांनी मिळून हा प्रश्न चिघळत ठेवलेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या सगळ्या प्रश्नांवर जेव्हा काही उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा अशा प्रकारचे भ्याड हल्ले दरवेळेला केले जातात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दोन हजार एकवीस साली या ठिकाणी असणारं तीनशे सत्तरावं जे कलम होतं ते रद्द करण्यात आलं आणि ते रद्द केलेलं जे कलम होतं त्याच्या त्याच्यानंतर काश्मीरमधली परिस्थिती एकदम पालटली. पूर्वी जे रोज तिथला जो युवक होता तो हातात रस्त्यावर दगड घेऊन जे मारत होता त्याच्याऐवजी आता त्या युवकाला त्या ठिकाणी काम मिळालं. पर्यटनाचे मागच्या दोन वर्षातले आकडे जर बघितले तर दोन कोटी लोकांनी काश्मीरमध्ये त्या ठिकाणी पर्यटनासाठी भेट दिली आणि त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम अशा पद्धतीचं वातावरण हे निर्माण झालेलं होतं. पण अशा पद्धतीनं एका विशिष्ट धर्माला, हिंदू धर्माला त्या ठिकाणी टार्गेट करून त्यांना त्या आतंकवाद्यांनी काल विचारलं की तुम्ही हिंदू धर्माचे आहात का आणि त्यानुसार त्यांना मारण्यात आलं. या घटनेचा मी या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. संपूर्ण देश, संपूर्ण समाज हा या सगळ्या हिंदू बांधवांच्या मागे आहे आणि काश्मीरच्याही मागे आहे. त्यांना जर असं वाटत असेल की या ठिकाणी अशा पद्धतीचे हल्ले व्यक्त होऊ करून आम्ही त्या ठिकाणचं पर्यटन, त्या ठिकाणचा विकास हा थांबवू, पण हे भारत होऊ देणार नाही. भारतातला एक आणि एक हिंदू हा काश्मीरच्या मागे आहे. जे काश्मीर आमचं आहे ते बाकी कुणीही आमच्यापासून हिसकावून घेऊ शकत नाही. बोलो बोलो भारत माता की.
अ, काल जे काश्मीरमध्ये पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर जो क्रूर हल्ला झाला, जो गनमशीन ज्यांना त्यांना गोळ्या घातल्या गेला, त्याचा आम्ही इथे निषेध करतो आणि जे हुतात्मा झाले, शहीद झाले, तर त्यांच्याप्रती आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर ह्याही गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जे पक्षामध्ये, पुरोगामीमध्ये, बामसेफमध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत जे भांडत बसतो, तर तिथं संघटना बघितल्या नाहीत. तुम्ही हिंदू आहे म्हणून तुम्हाला गोळ्या घातलेल्या आहेत. इथून पुढच्या काळामध्येही जे अशा पुरोगामी लोक आहेत त्यांनीही लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्यावरती, आपल्या पुढच्या पिढीवरती अशा स्वरूपाच्या गोळ्या ह्या घातल्या जातील. या दृष्टीनं त्यांनी या विषयाचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे.
आणि ह्या पुरोगामी लोकांची आजही या गोष्टीचं समर्थन करतायत, त्यांचा आम्ही ह्या या निमित्तानं निषेध करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये केंद्र शासन आणि राज्य शासन हे योग्य ती कारवाई करेल.
काश्मीर, त्या जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये काल हिंदू बांधव भगिनींची धर्मविचारून हत्या झालेली आहे. अक्षरशः कपडे काढून हिंदू आहे का हे चेक करून त्यांची हत्या झालेली आहे. या हत्येचा आम्ही निषेध करतो. वास्तविक पाहता आपण जर बघितलं असेल तर अतिरेक्यांच्या हातात शस्त्र आहेत आणि हिंदू निशस्त्र आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण आपल्याजवळ शस्त्र बाळगलीच पाहिजेत. आलेल्या अतिरेकाला कंठस्नान घातलंच पाहिजे. भारत माता की,
कालचा जो जो हल्ला झाला त्याची एकूण जर का पार्श्वभूमी बघितली तर पाकचा जो लष्कर प्रमुख आहे मुनीर, हे लष्कर स्पॉन्सर कालचा हा हल्ला होता. आणि मारताना प्रत्येकाला त्यांनी आपलं नाव विचारलं आणि हिंदू असला की त्याला गोळी घातली आणि बायका त्यांच्या जिवंत ठेवल्या आणि नवऱ्यांना गोळ्या घातल्या आणि बायकांना सांगितलं मोदींना जाऊन सांग म्हणून. आणि माझा असं विचार नाही की गेल्या सत्तर वर्ष हे हरामखोर पुरोगामी आणि काँग्रेसी दहशतवादाला जात नसे असं सांगतात, पण जात विचारून मार मारणारा हा दहशतवाद हा इस्लामी आहे आणि इस्लाम कडूनच या देशाला धोका आहे. या पुढं ते जर का नाव विचारून जर का तुम्हाला गोळ्या घालत असतील तर तुम्ही एवढं तरी करू शकता की नाव विचारून तुम्ही फळं खरेदी करताना, तुम्ही भाजी खरेदी करताना तुम्ही नाव विचारून भाजी खरेदी करा. मी तुम्हाला लिहून देतो, या जाळीच्या टोप्या ह्या एका दिवसात निघून जातील.
भारत माता की.
आणि आजची जी अवस्था आहे पाकिस्तानची, हीच ती वेळ आहे. त्यांची एकूण जर का परिस्थिती बघितली तर तालिबानच्या सीमेवर त्यांचा त्यांचा संघर्ष चालू आहे, बलुचिस्तान पेटलेला आहे, आर्थिकदृष्ट्या त्याचा कणा मोडलेला आहे. माझी भारत सरकारला अशी विनंती आहे की आज आज असा निर्णय घेऊन पाकिस्तान नकाशावरनं पुसून टाकण्याचं काम या भारत सरकारने करावं, अत्यंत तीव्र कारवाई करावी.
काल झालेल्या हल्ल्याचा आपण सगळेच जण निषेध आत्ता व्यक्त करतोय. सर्वेपि सुखिनः सन्तु हे आपण प्रत्येक वेळी म्हणत आलेलो आहोत, पण ही आत्ताची संतापजनक आणि चिंताजनक अशी ही गोष्ट आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे, डोळे कान उघडे ठेवून समाजात फिरलं पाहिजे आणि आपल्या सदसद्विवेक बुद्धीला जे पटेल आणि जे रुचेल तेच आपण वागलं पाहिजे. भारत माता की. पाकिस्तान, पाकिस्तान.
आणि त्याचा जबाबदारी मुस्लिम संघटनेनं, अतिरेकी संघटनेने घेतलेली आहे. असं असताना ज्यांनी ही जबाबदारी घेतली, आमच्या हिंदू बांधवांना वेचून वेचून मारलं आणि त्यांच्याच आया बहिणींना हे घेऊन जाण्याचं प्लॅनिंग होतं, म्हणून महिलांच्यावर त्यांनी गोळीबार केलेला नाही. ज्या अतिरेकी संघटनेने याची जबाबदारी घेतलेली आहे त्याचे पाळंमुळं जरी पाकिस्तानमध्ये जरी असली तर माननीय पंतप्रधानजींना विनंती करतो की ती पाळंमुळं पाकिस्तानमध्ये सुद्धा खणून काढली पाहिजेत, हे विश्व हिंदू परिषदेची मागणी. जय श्रीराम.
निषेधार्थ आपण सगळे इथं जमलोय. मी एक माजी सैनिक म्हणून सांगतो की पाकिस्तानला कदाचित बालाकोट अटॅक आणि ह्या गोष्टी विसर त्याचा विसर पडलेला आहे. इथून पुढं जर त्यांना खरंच निशस्त्र लोकांना त्यांनी मारू नये आणि जर खरंच जर त्यांच्यात दम असेल तर त्यांनी भारतीय सैन्याशी लढावं. भारतीय सैन्य त्यांना उत्तर द्यायला त्यांना सक्षम आहे. मला विश्वास आहे की यापूर्वी ज्या ज्या पद्धतीनं पाकिस्तानला आमच्या भारतीय सैनिकातल्या सैनिकांच्या बांधवांनी ज्या पद्धतीनं त्यांना नाकीनऊ करून सोडलं आणि अगदी नाक घासायला लावलं, या प्रकारच्या कारवाया यापूर्वी झालेल्या आहेत. हा नुसता दहशतवादी हल्ला नाही तर हा भारताच्या अखंडतेवर हल्ला आहे. मगाशी म्हटलं तसं हा भाषा, प्रांत याचा वाद न राहता धर्म आणि धर्माचा वाद सुरू झाला आहे. हे असं न असं व्हायला नाही पाहिजे. ही भारताच्या अखंडतेवर हल्ला आहे. याचा सर्व सैनिक म्हणून, मी एक माजी सैनिक म्हणून आणि सर्व सैनिकांच्या वतीनं सांगतो की पाकिस्तानला याचं उत्तर नक्की मिळेल आणि त्यांना त्याच भाषेत उत्तर मिळेल. भविष्यात पाकिस्तानचा नामोल्लेख राहणार नाही या जगाच्या नकाशावर, याची खात्री आणि याची क्षमता भारतीय सैनिकांमध्ये आहे आणि त्याची त्याचा पुनरुच्चार मी इथं करतो. याच्यावर नक्की कारवाई होईल. भारत सरकार याच्यावर आणि सर्व सैनिक याच्यावर नक्की कारवाई करतील असा माझा विश्वास आहे. आपण सर्वांनी या सगळ्या गोष्टींचा निषेध.
इस कश्मीर को खून से सींचा, वो कश्मीर हमारा है। कश्मीर हिंदुस्तान का
नहीं किसी के बाप का,
कश्मीर हिंदुस्तान का
नहीं किसी के बाप का।
इस कश्मीर को खून से सींचा,
वो कश्मीर हमारा है। जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो।